आंबेडकर जी के सम्मान में, आंबेडकर जी के सम्मान में भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या अमित शहाचं करायचं काय? या तडीपार अमित शहाचं करायचं काय? तडीपार अमित शहाचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हा बुलंद आवाज कुणाचा?
हा गुंड गडपार शहाचं करायचं काय? शहाचं करायचं काय? गडपार शहाचं करायचं काय? भारतीय जनता पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह, अमित शाह, हा तडीपार अमित शहाचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक शॉट.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक साथ बोलो, जोर से बोलो, या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आंबेडकरांचा अपमान करणारा अमित शहाचं करायचं काय? या टकल्याचं करायचं काय? अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, अमित शाह.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? जय भवानी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरेंचा. जय भवानी. या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा. जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या. हिंदू सम्राट बाबासाहेब ठाकरे यांचा, पक्षात उद्धवजी ठाकरे साहेबांचा, युवा नेते राजश्री ठाकरे साहेबांचा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे अमित करायचं काय? अरे अमित शहाचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो, जोर से बोलो. विजय
सरकार तुम आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी के सम्मान में, डॉक्टर बाबासाहेब के सम्मान में, डॉक्टर बाबासाहेब जी के सम्मान में. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अमित शहा.
हे त्यांचं बाराचं तिकडे आहे है ना, बारा बजे का टाइम आहे. या सर,
चालू नाही करा.
बाराला पुढचे.
Hello hello mic test mic test one two three. Hello hello hello.
हा, आपण आहे बरोबर. आपण ठीक आहे, बरोबर असलं तर पक्ष परत बोलू आपण. नंदू जोर से.
अठ्ठ्याऐंशी.
हा
या तडीपार अमित शहाचं करायचं काय? या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
आओ ना बस, आओ ना बस.
देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी ज्या पद्धतीने भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जे काही लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये जे काही वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. थोर घटनाकार ज्यांनी घटना लिहिली, म्हणजे जी घटना लिहिली ती घटना म्हणजे लोकसभे आणि राज्यसभा जी चालवतात त्यांच्यासाठी पण ती आहे. पण त्या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीने अमित शाह यांनी त्यांचा म्हणजे असं बोलून घोर अपमानच केला, त्या अपमानाच्या निषेधात शिवसेना संभाजीनगरच्या वतीने आम्ही सर्वजण त्या ठिकाणी याचा निषेध व्यक्त करतो आहोत. अमित शहाचा संपूर्ण maharashtra मध्ये शिवसेनेचं हे आंदोलन सगळ्या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की अमित शाह यांनी माफी मागितली पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे, माफी मागून राजीनामा दिला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की थोर घटनाकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आज पददलित, गोरगरीब जनता, संपूर्ण हिंदुस्थानातील नागरिक, सर्व धर्मीयांना जी घटना लिहिली घटना लिहिली त्या घटनेचाच हा अपमान झालेला आहे, संविधानाचा अपमान झालेला आहे. आणि म्हणून या कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे मला एक समजत नाही की संघ परिवाराला हे कसं आवडलं की यांनी असं बोलावं. आज स्वतः त्या ठिकाणी संघ परिवाराने प्रमुख यांनी सुद्धा घोषणा केली आणि म्हणून आज प्रधानमंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील यांना त्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत ज्यावेळेस यूज करायचं त्यावेळेस यूज करतात. हे Bharatiya Janata Party use and throw करणारी आहे आणि म्हणून आता म्हणजे आता त्यांना काही गरज राहिली नाही, कारण त्यांचं बहुमत maharashtra त आलं म्हणून त्यांना असं गरज राहिली नाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे त्यांच्या पुण्याची. आणि म्हणून मला आम्ही सर्वच या ठिकाणी हे निषेध व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त करून त्या ठिकाणी आम्ही maharashtra सरकारच्या मार्फत केंद्र सरकारला आम्ही त्या ठिकाणी हे सांगू की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता बस झालं, जे काही वाटत असं त्या ठिकाणी वागणं हे बरोबर नाहीये. आताच आमचे बरेच कार्यकर्त्यांनी काय काय घोषणा दिल्या आपण पाहिलं असेल.
फोटो खाली.
आम्ही काय पुतळा बितळा जाळत नाही, त्याच्यावर पुतळा जाळून ते महत्व वाढवायचं किंवा आम्ही त्या ठिकाणी त्याला जोडे पण मारत नाही, आता शब्दांनी जोडे मारायचे. आणि म्हणून मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की आज शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी कालच भूमिका मांडली, माननीय आदित्य साहेबांनी सुद्धा काल भूमिका मांडली, त्यांनी सुद्धा निळी टोपी घालून त्या ठिकाणी आंदोलन केलं विधान भवनामध्ये. आणि म्हणून आज संपूर्ण maharashtra मध्ये शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि माझी अशी या सरकारला ताकीद आहे, विनंती नाही ताकीद आहे की जर समजा यांनी राजीनामा दिला नाही अमित शहानी.